मान्यवर देखील आहेत. विनंती असेल आपण पॅसेज रिकामा करायचा आहे.
चला सगळे सगळे चला बाजूला चला चला, सर्वांना विनंती आहे.
धन्यवाद. एक मिनिट, एक मिनिट. देखील कोणी नको आहे.
सलामी द्या, चला सलामी द्या दोघं पण.
असलं तर आपण खाली बसायचं.
दादा सिकंदर सलामी द्या दोघं पण.
स्टेजच्या समोर, स्टेजच्या समोर जे मान्यवर आहे ते उभे आहेत.
वाजवणारे वाजंत्री चला, आतमध्ये कुणी फिरणार नाही.
चला थांबे.
आणि दादांनी विशेष सूचना दिली आहे, ही कुस्ती पॉइंटवर होणार नाही, ही कुस्ती निकालीच होणार.
बजरंग बली की,
बोलो बजरंग बली की, वीरेश्वर महाराज की धन्यवाद. हो सोनावणे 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 बस बस बस
सोनवणे.
वाजंत्री सोनावणे बस. हा, आणि कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
खाली बसा, खाली बसा.
सिकंदर शेख उजव्या पवित्रा लढणार आणि उजव्या पवित्रा लढणारा दादा शेळके, दोन महाराष्ट्र केसरी समोरासमोर.
स्टेजच्या समोर.
या कुस्तीचा निकाल काय लागणार याच्याकडे अखंड हिंदुस्थानचं आणि महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. सुतारवाडीकरांनी तो योग जुळून आणला. अक्षय नांगरेंनी कुस्ती जोडली आणि शांताराम इंगवले आणि रमेश अण्णा पवारांनी सात लाख रुपये इनाम ठेवला. टाळ्या करा त्यांच्यासाठी. आणि आज सुतारवाडीच्या मातीमध्ये ही कुस्ती होते. आणि अजून अशीच एक दैदिप्यमान कुस्ती सोळा तारखेला पौड या ठिकाणी अमिताभ पिंगळेंच्या मैदानामध्ये सिकंदर शेख विरुद्ध माऊली कोकाटे ही कुस्ती पौड होणार. टाळ्या करा अमिताभ पिंगळेंसाठी. ज्या कुस्तीची आस महाराष्ट्राला लागली त्यातल्या दोन कुस्त्या पुणेकरांनी आणि मुळशीकरांनी घेतल्या. कौतुक आहे. सिकंदर आणि दादा सोलापूर जिल्ह्यातले दोन्ही पैलवान आज समोरासमोर टाकले. सिकंदर शेख विरुद्ध पृथ्वीराज पाटील कुस्तीचा निकाल परवा कर्नाटकला हळ्या ठिकाणी लागला आणि सिकंदर पैलवान थार गाडी जिंकली तिथं. आज दादा शेळके विरुद्ध सिकंदर. अरे बापरे बाप, पापण्या तेवढ्या मिटू नका, पटाला लागला सिकंदर पैलवान. ओ शाबास, आक्रमक होतोय आणि तिथंच हल्ला बोल करतोय दादा शेळके. निलेश सर फिरते रहा. शाबास, एक आक्रमक कुस्ती चालू आहे. टाळ्या करा दोघांसाठी.
याचसाठी केला होता अट्टहास. आज कुस्ती घराघरामध्ये पोहोचलेली आहे.
या कुस्तीसाठी कासारांबोली गावचे माजी सरपंच उमेशदादा सुतार यांच्याकडून तीन हजार रुपये.
धन्यवाद. उठू नका कुणी, जागा सोडू नका. आणि कुस्तीला पंच रोहिदास अप्पा आमले, आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच. मैदान आणि स्पर्धेतल्या कुस्तीमध्ये आपल्या स्वतःच्या निर्णयासाठी एक परिचित व्यक्तिमत्व शेजारच्या भुकुम गावचे. एकदा रोहिदास आमलेसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या.
चालू कुस्तीसाठी समीर मारणे एक हजार रुपये जमा, संदीप चोरटे एक हजार रुपये जमा झालेले आहेत. उमेश सुतार माजी सरपंच एक हजार रुपये जमा आहेत.
गणेशराव सुतारांचे एक हजार.
दरम्यानच्या
भरत मामा उभे यांचे एक हजार रुपये.
शाबास. आणि आक्रमण जरा सिकंदर पहलवान आणि कब्जा घेतलेला आहे. चला मध्ये
उमेश भाऊ सुतार तीन हजार रुपये चालू कुस्तीसाठी. दरम्यानच्या कालावधीमध्ये आंबेडकर पंचायत समिती गणाचे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार किसन भाऊ नांगरे या ठिकाणी उपस्थित, आपल्या मनपूर्वक हार्दिक स्वागत.
मारणेवाडी गावचे सामाजिक कार्यकर्ते भरत मामा उभे यांच्याकडून एक हजार रुपये.
मुळशी तालुका कुस्तीगीर संघाचे सदस्य राजाभाऊ सुतार यांच्याकडून पाचशे रुपये रोख जमा.
पुन्हा एकदा कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. सिकंदर पैलवान कब्जा घेतला. अखंड हिंदुस्थान आपल्या मनमनगटानं गाजवणारा पहिला सिकंदर शेख आणि त्याच तुला मुलाचा महाराष्ट्र केसरी दादा शेळके, ज्यानं गेली दोन वर्ष झाला उत्तर भारत आपल्या मनमनगटानं गाजवला, असे दोन पैलवान आणि एक साहेब अद्याप नाही. टाळ्या करा, टाळ्या. सिकंदर ओ पापण्या तेवढ्या मिटून. थांबा थांबा, हो थांबा दादा, थांबा दादा, थांबा.
थांबा थांबा
हे बाकीचे खाली बसा,
थांबा थांबा, गौतम खाली बस.
खाली बसा.
या कुस्तीसाठी या कुस्तीसाठी
दादा आणि सिकंदर. हे दादा दादा दादा, बाकीचे नका कुणी काय बोलू. रोहिदास आमले सर आहे. दादा चल,
आखाड्यामध्ये कोणी जायचं नाही.
चला. ए
समर्थक समर्थक कोण असतील त्यांनी आखाड्यामध्ये कोणी जाऊ नका.
चल दादा चला
कुस्ती रंगतदार होणार आहे.
चला.
या ठिकाणी
या कुस्तीसाठी
बाकीचं कुणी कुणी मध्ये जाऊ नका. बाकीचे
धायगुडे सरांसाठी या ठिकाणी पाचशे रुपये आलेले आहेत.
या कुस्तीसाठी युवा उद्योजक आदित्य सुतार, शुभम सुतार यांच्याकडून एक हजार रुपये बक्षीस.
त्यांना फोटोग्राफरसाठी पाचशे रुपये.
एक एक मिनिट एक मिनिट.
महेश दादा वाघ यांच्याकडून धायगुडे सरांसाठी पाचशे रुपये, फोटोग्राफरसाठी पाचशे रुपये आले.
धन्यवाद.
तसेच वैभव सुतार यांच्याकडून एक हजार रुपये बक्षीस.
दादा आणि सिकंदर आमले सरपंच आहे, तुम्हालाही माहिती आहे, त्यांनी ते तिथं होते, तिकडं कुस्तीचा निकाल लागलेला आहे. तुमच्या माहितीसह अक्षय शिंदे आणि बाला रफीकची कुस्ती भूकंपला पाच वर्षापूर्वी आली तात्या, आपण सगळेजण साक्षीदार आहोत. अक्षय शिंदेचा गुडघा टेकला नव्हता, बाला विजय झाला. गावात निर्णय सगळ्याला वाटत होता निर्णय चुकलाय, नंतर पाहिलं नाही बदलला. ते आहे ते सत्य.
टाळ्या.
टाळ्या वाजवा आणि दोघांसाठी सुद्धा.
या कुस्तीसाठी माजी उपसरपंच सुरेश भाऊ सुतार यांच्याकडून एक हजार रुपये, तसेच उद्योजक सूरज सुतार, सौ सुतार यांच्याकडून एक हजार रुपये.
आणि पुन्हा एकदा कुस्तीला प्रारंभ झाला. पुन्हा एकदा कुस्ती समोरासमोर. एकदा सर्वांनी हात वर करून बजरंग बलीचा जय जयकार करूया. बोलो बजरंग बली की. ज्यांना ज्यांना हात वर केला ना देव त्याला पुढच्या जन्मी हात देत नाही. हात वर करा. बोलो बजरंग बली की, वाडेश्वर महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की. धन्यवाद. अवघी दुमदुमली सुतारवाडी, अवघा तिरंग एक झाला, रंग रंगला श्रीरंग, जात धर्म पंथ उच्च नीच गरीब श्रीमंत गट सगळं सोडून लोक एकत्रित आली. विविध देखतात त्याचं नाव भारत आहे, विविध देखतात त्याचं नाव कुस्ती आहे, आणि विविध देखतात त्याचं नाव सुतारवाडी गाव आहे. एकदा ग्रामस्थांसाठी टाळ्या होऊन जाऊया. याचसाठी केला होता अट्टहास. वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादा असं तयार करावं? बस आक्रमक होतोय सिकंदर पैलवान, हल्ला रोखतोय तो दादा शेळके. एक अटीतटीची लढत. मागच्या महिन्यात कर्नाटकला कुस्ती झाली, अर्ध्या तासानंतर कुस्ती सुटली. आज सुतारवाडी ग्रामस्थांच्या या भूमीमध्ये या कुस्तीचा निकाल लागणार. आणि शांताराम दादांनी मागाय सांगितलं, गुणांवरती कुस्तीचा निकाल नाही, कुस्ती निकालीच होणार. आणि खऱ्या अर्थाने ही कुस्ती जोडली. पहिला अक्षय भाऊ नांगरे आपलं मनापासून धन्यवाद आहे. एक
अक्षय भाऊ नागरेसाठी टाळ्या वाजवा.
एकदा टाळ्या होऊन जायला पाहिजे.
या कुस्तीसाठी उद्योजक सुतार मामा सुतार यांच्याकडून दोन हजार रुपये.
शबास,
या कुस्तीसाठी पद्मावती विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष लहूतात्या सुतार यांचे दोन हजार रुपये, राजाभाऊ सुतार सदस्य कुस्तीगीर संघ मुळशी पाचशे रुपये, उमेश सुतार माजी सरपंच तीन हजार रुपये, संदीप तोरगे एक हजार रुपये, समीर माने युवा उद्योजक एक हजार रुपये.
धन्यवाद. फक्त जेवढे जमा करतात ते एकाकडे करा, कारण पहिलवान नंतर पुकारण्याकडे जातात. हा, एका ऋषी पैलवानकडे या ठिकाणी सगळं बक्षीस जमा आहे. शबास सिकंदर, शबास दादा शेळके, शबास. कुस्ती करा, एक तगडी कुस्ती, अखंड हिंदुस्थानचं लक्ष लागून राहिलेली कुस्ती आज पुणे जिल्ह्यामध्ये या मुळशी तालुक्यामध्ये पैलवानांच्या तालुक्यामध्ये संपन्न होते. घरटी पैलवान असणारा तालुका मुळशी तालुका. शबास. आणि या कुस्तीवरती स्वर्गीय सतीश दादा सुतार यांच्या स्मरणार्थ मर्याई माता किताब आहे आणि त्याच्यासाठी गदा लहूभाऊ केरू सुतार संस्थापक पद्मावती विकास सोसायटी यांच्याकडून आहे. तर शांताराम दादा इंगवले माजी गटनेते जिल्हा परिषद पुणे आणि रमेश अण्णा पवळे माजी सरपंच यांच्याकडून सात लाख रुपये इनाम या कुस्तीवरती.
चालू कुस्तीवरती सागर नागरे यांच्याकडून पाचशे रुपये जमा.
स्टार इलेक्ट्रिकलचे डायरेक्टर धनंजय आबाई शिंदे यांच्याकडून दोन्ही मल्लांना पाचशे पाचशे रुपये पारितोषिक.
धन्यवाद. देणारी मंडळी आहेत, बक्षिसांचा पाऊस पडायला लागलेला आहे. आणि एक वैशिष्ट्य प्रेक्षक मंडळी नोंद करून जावा, दादा सात टाकल्या तर सातच दिल्या, सात टाकून तीन मध्ये मिटवलं नाही. टाळ्या करा जरा देणगीदारांसाठी. आम्ही दररोज महाराष्ट्रात फिरतोय, पाच टाकायचं पन्नास पन्नास मध्ये वाटवी लावणारी गावं लय आहेत, पण खऱ्या अर्थानं कुस्तीवरती प्रेम करणारी जे काय आहे ते खरं आहे. सुतारवाडी ग्रामस्थांचं कौतुक आहे. शबास दादा, शबास सिकंदर. आणि हळूहळू मातीचा चिखल अंगावरती व्हायला लागलेला आहे. असा मातीचा चिखल दररोज अंगावरती होत असतोय आणि त्याच्यामधून पैलवान घडत असतोय. तुका म्हणे त्याला पाहिजे जातीचे, येड्या गबाळ्याचे ते काम नव्हे, त्याला जातीवंत असावं लागते. पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हा तिकडे त्याच्या वंशाला जावं लागतं. या दरदर वरवर पाडपाड करणारी आपल्या घरात एखादं तयार करा. वाटत नाही का या स्पर्धेमधून आदर्श घेऊन माझ्या घरामध्ये एखादा तयार करणार? काळाची गरज आहे, कुणी ये म्हणल्याने येत नसते. आपल्या घरात एखादा मनमनगट मेंदूला मजबूत असावं लागतंय. बघाशी अनेक बायमावल्या कुस्ती लावून गेल्या. आपलं पोरग सीबीएसई ला पाठवायचं का तालमीत पाठवायचं हे तुम्ही ठरवा. पोराला बुकणीतल्या चमच्यानं तूप घालायचं का पळीनं तूप घालायचं हे तुमचं तुम्ही ठरवा.
कुस्तीसाठी सचिन देवराम सुतार यांच्याकडून पाचशे रुपये, तसेच उद्योजक रमेश सुतार यांच्याकडून एक हजार रुपये, तसेच स्वर्गीय सतीदादा सुतार स्मरणार्थ सचिन विलास सुतार यांच्याकडून एक हजार रुपये पारितोषिक.
भरत भरत मामा उभे यांच्याकडून देखील एक हजार रुपये बक्षीस झालेलं आहे.
शबास सिकंदर, शबास दादा. आक्रमक होत आहेत दोन्ही पैलवान आणि खऱ्या अर्थानं अरे बापरे बाप, आक्रमक होते दादा शेळके. कब्जा मजबूत केला. चला आणि रोहिदास आप्पा आपले.
सूरज सुतार, सूरज विठ्ठल सुतार यांच्याकडून या कुस्तीसाठी एक हजार रुपये. सरपंच शंकर भाऊ सुतार यांच्याकडून या कुस्तीसाठी एक हजार रुपये पारितोषिक.
शबास, कुस्ती करा, खाली बसा. इकडे रेलिंग वरती रेलरी लोक गॅलरीत बसून कुस्ती पाहताय, तुम्ही खाली बसा. शबास दादा, हाताचा घुटना मानेवरती टेकवला दादा शेळकेनं, कब्जा मजबूत केलेला आहे आणि त्या पकडीमधून निघून जाण्याच्या तयारीमध्ये सिकंदर पैलवान. शबास, इकडं पायाचा घुटना टेकवण्याचा प्रयत्न होता, तिथं घिस्सा लावण्याचा प्रयत्न होता. टाळ्या करा जरा. पुन्हा एकदा गरगर गरगर कुस्ती चालायला लागली आणि
या कुस्तीसाठी
प्रेक्षकांनी मैदान गच्च भरलेला आहे.
कुस्तीसाठी दिलीप भाऊ सुतार यांच्याकडून एक हजार रुपये, तसेच सूरज विठ्ठल सुतार यांच्याकडून एक हजार रुपये, सचिन देवराम सुतार यांच्याकडून पाचशे रुपये.
शबास, ओ शबास, शबास दादा, शबास सिकंदर, शबास दादा, शबास सिकंदर पैलवान. एक टॉपची कुस्ती, हजारो कुस्ती शौकीनांच्या डोळ्याचं पारणं फेडणारी कुस्ती.
चला कुस्ती करा. हाताचा घुटना मानेवरती टेकवलेला आहे. सिकंदर शेख पैलवान एका हमालाचा पोरगा. खऱ्या अर्थानं मर्दुमकी आणि पुरुषार्थ हा गरीबा घरी नांदत असतो, तर दादा शेळके एका मेंढपाळाचा पोरगा. घराला कोणी गावात ओळखलं नसतं, या दोन्ही पोरानं त्यांच्या घराला आणि तालुक्याला या देशभर ओळख मिळवून दिली. पैलवान हा घराचं, गावाचं, तालुक्याचं, जिल्ह्याचं आणि राज्याचं भूषण आणि वैभव असतो. या दोन्ही पोरांनी खरं करून दाखवलेलं आहे. का जगायचं, कशासाठी जगायचं हे ठरवून घ्या.
या कुस्तीसाठी
कुणी कुणाची इष्ट बघायला येत नाही. शाबास.
चला
आणि कब्जा घेतला सिकंदरना. टाळ्या करा जरा पुन्हा एकदा.
टाळ्या, पब्लिक टाळ्या झाल्या पाहिजे. या कुस्तीसाठी मारुती शिरतोडे सामाजिक कार्यकर्ते यांच्यातर्फे पाचशे रुपये बक्षीस.
शबास सिकंदर, शबास दादा. एक तगडी कुस्ती आखाड्यावरती सुरू आहे आणि या कुस्तीचा निकालही लागणार. अखंड महाराष्ट्राचं लक्ष आज या कुस्ती मैदानाकडे लागलेलं आहे. जगभरामध्ये कुस्ती अनेक युट्यूबच्या माध्यमातून पोहोचलेली आहे. ज्ञानेश्वर आसवले युट्यूब चॅनलला लाईव्ह आहे, रेसलिंग लाईफला चालू आहे, लाल मातीचा राजा त्या लाल मातीतली कुस्ती त्याच्यावर चालू आहे आणि अनेक छोटे साडेपाच हजार लोक लाईव्ह बघतायत ज्ञानेश्वर आसवले युट्यूब चॅनल वरनं आणि बाकीच्या इतर चॅनल वरून कोणी इंस्टाग्रामवर ही कुस्ती लाईव्ह केलेली आहे. आज सोशल मीडियाच्या माध्यमातून कुस्ती घराघरामध्ये पोहोचली. एकदा अडवण्याचा प्रयत्न, हुकमी अस्त्र, पापण्या तेवढ्या मिटू नका. एकदा आणि सिकंदर शेख.